ज्ञानेश्वराने लिहिली ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वराने लिहिली ज्ञानेश्वरी, डॅडॅशरावांचे नाव घेते माझे माहेर पंढरी. करता करविता विठ्ठल त्याच्यावर टाकते भार, करता करविता विठ्ठल त्याच्यावर टाकते भार, डॅडॅशरावांचे नाव घेते नौका लावा पार. आषाढी एकादशीला पंढरपुरात दरवळला धुपाचा अगरबत्तीचा सुवास. आषाढी एकादशीला पंढरपुरात दरवळला धुपाचा अगरबत्तीचा सुवास, डॅडॅशरावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. माऊलीची पालखी चालते दिवे घाटाने, माऊलीची पालखी चालते दिवे घाटाने, डॅडॅशरावांनी आणले घरात मला मोठ्या थाटाने. चंद्रभागा तीरावर विठ्ठल मंदिराची सावली, चंद्रभागा तीरावर विठ्ठल मंदिराची सावली, डॅडॅशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. वारकरी नेहमीच म्हणतात ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, वारकरी नेहमीच म्हणतात ज्ञानेश्वर माऊली तुकाराम, डॅडॅशरावांचे नाव घेते नेहमी जपा हरिनाम. आदर्श पती पत्नी म्हणून अमर झाले विठ्ठल रुक्मिणीची जोडी, आदर्श पती पत्नी म्हणून अमर झाले विठ्ठल रुक्मिणीची जोडी, डॅडॅशरावांच्या संसारात राहो अमृताची गोडी. भक्त पुंडलिकासाठी विठ्ठल विटेवर उभा, भक्त पुंडलिकासाठी विठ्ठल विटेवर उभा, डॅडॅशरावांचे नाव घेते पंढरपुरात वाहे चंद्रभागा. ज्ञानदेव रचिला पाया तुका झालासे कळस, ज्ञानदेव रचिला पाया तुका झालासे कळस, डॅडॅशरावांचे नाव घेते माझ्या अंगणात डोलते तुळस. तुळशीची शोभा वृंदावनात तर विठ्ठलाची पंढरपुरात, तुळशीची शोभा वृंदावनात तर विठ्ठलाची पंढरपुरात, डॅडॅशरावांचे नाव घेते मी सुखी माझ्या संसारात. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर आपली संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.